भव्य गलबतावर सैनिक तिला ओढत घेऊन जात होते. दया ही भावना त्यांच्या अंतरी सपशेल उरली नव्हती. ते तिच्या शरीराला वासनापूर्ण नजरेने बघत स्पर्श करत होते. ती असहाय्य झाली होती. ती मोठमोठ्याने आक्रोश करत होती. तिच्या मनाची तडफड होत होती. ती पुन्हा कधीच या भूमीवर पाय ठेवू शकणार नव्हती. तिला जिथे पाठविले जाणार होते तिथे तिला स्वतंत्रपणे श्वासही घेता येणार नव्हता. लहानपणापासून धनाढ्य सावकाराची मुलगी म्हणून लाडात वाढलेली गौरा आता गुलाम म्हणून विकली जाणार होती. तिची झटापट सुरूच होती, परंतु आफ्रिकी आळदांड सैनिकांपुढे तिची शक्ती अपुरी पडत होती. तिच्या किंकाळ्या आसमंतात घुमत होत्या. एका सैनिकाने गौराच्या केसात हात घालून तिला ओढतच गलबतावरील अंधाऱ्या खोलीत ढकलले. ती धाडकन खोलीच्या आतील लाकडी पृष्ठभागावर कोसळली. आता तिचा आर्त आवाज बंद झाला होता. तिच्या डोक्यावरील केसांमुळे तिचा चेहरा लपला होता. तिला आणखी काही स्त्रियांचा हुंदके देत रडण्याचा आवाज आला आणि तिने हळूच डोळ्यासमोरील केसांना बाजूला सारले. त्या अंधाऱ्या खोलीत धगधगणाऱ्या मशालीच्या पिवळसर प्रकाशात तिला दिसले की आणखी 50-60 स्त्रियांना त्या खोलीत डांबण्यात आले होते. त्यांचे हात साखळदंडाने बांधले होते. त्या सगळ्या स्त्रिया नुकत्याच तरुण वयात पोहोचल्या होत्या. त्यांचे वय आणि सुंदरता जंजिराच्या सिद्धींना धनाढ्य बनवणार होती. त्यांना त्या स्त्रियांच्या अश्रूंची किंमत नव्हती. त्यांच्या विनवण्यांनी त्या आफ्रिकींचे मन हेलावणार नव्हते. ते डगमगणार नव्हते. उलट आपले मोठमोठे ओठ विस्फारून ते गर्वाने हसत होते. त्या आफ्रिकींनी गलबतांचे नांगर खेचले आणि ते क्षितिजाच्या दिशेने निघाले. भारतीय सुंदर स्त्रियांची ही खेप त्यांना इराकच्या बंदरावर पोहोचवायची होती. परतताना भरपूर पैसा, भरपूर ऐवज घेऊन ते येणार होते. सिद्ध्यांच्या व्यापाऱ्यांचे हे प्रमुख साधन होते. ते भारतीय स्त्रियांना अरबस्तान, इराण, इराक आणि पूर्व युरोपात गुलाम बनवून पोहोचवत असत. किनाऱ्याला लागूनच असलेल्या महादेव मंदिरात सावजींनी आपली प्रातःपूजा आटोपली होती. शिवलिंगावर सफेद पुष्प आणि बेलपत्र अर्पण करून त्यांनी शिवलिंगावर मस्तक टेकवले होते. डोळे मिटून त्यांनी मनोमन प्रार्थना केली होती. महादेवा, तुझ्या इच्छेनं स्थापित महान स्वराज्याच्या महान कार्यात सतत तुझी साथ माझ्या पाठीशी असू दे. Shivaji राजांनी माझ्यावर टाकलेल्या जबाबदारीस मी खरा उतरू शकेन इतकं बळ माझ्या शरीराला दे. अचूक निष्कर्ष लावण्या इतकी बुद्धीसुद्धा दे. प्रसन्न मुद्रेने सावजी शिवालयातून बाहेर पडले. हा सावजी म्हणजे बहिर्जी नाईक पथकातील एक गुप्तहेर होता. सावजींनी आता मान वळवून त्या गलबताकडे पाहिले होते. सावजी सावध होऊन झाडीचा आडोसा घेत गलबताच्या जवळ पोहोचू लागले. इतक्यात गलबताच्या खोलीतून आर्त आवाज आला, या अल्लाह, बचाव! हा आवाज पुरुषी होता. सिद्धी मुल्तब, क्या हुआ? सिद्धी जलाल ओरडला. तो पुढे काही बोलणार इतक्यात त्या बंद खोलीचा दरवाजा वेगाने उघडल्याचा आवाज झाला आणि सिद्धी मुल्तबचे पार्थिव रक्ताच्या थारोळ्यात गलबताच्या बाहेर फेकले गेले. त्याचे दोन्ही हात तुटून वेगळे झाले होते. गुप्तांगाजवळ तलवार भोसकल्याच्या खुणा दिसत होत्या. त्या आफ्रिकी माणसाचे काळेशार शरीर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले बघून सर्व हबशांनी समशेरी उपसल्या. ते पुढे सरसावले तेव्हा त्यांना दिसले की गौरा तलवार हाती घेऊन खोलीच्या बाहेर आली होती.
तिचा गोरागोमटा चेहरा रक्ताने माखला होता. मात्र ते रक्त तिच्या जखमांचे नव्हते. पदर कमरेत खोचून ती रणरागिणींसारखी समोर आली होती. तेरी ये जुर्रत मराठी, तू गुलाम है हमारी, सिद्दी जलाल द्वेषाने ओरडला. गौराने त्याच्याकडे रोखून पाहिले. तिच्या अंतर्मनातला लाव्हा चांगलाच भडकला होता. तिने दात एकावर एक घट्ट दाबून ठेवले होते. तिची थरथरती हनुवटी तिच्या क्रोधाचा उद्रेक दर्शवत होती. तलवार एकवार हवेत गोल फिरवत तिने पावित्रा घेतला. नजरेसमोर धारधार तलवार आडवी धरत ती क्रोधपूर्ण स्वरात बोलू लागली, ये मिट्टी हमारी है, ये आसमान हमारा है, ये सागर हमारा है. तुम्ही आता जो श्वास घेत आहात तो प्राणवायू सुद्धा आमचाच आहे. मग सांगा, कोण कोणाचा गुलाम? अरे आधी आमचा इतिहास उघडून बघ. इथली स्त्री प्रेमासाठी राधा आहे आणि राक्षसासाठी आहे कालिका. दुष्टाचं मर्दन करायला सक्षम आहोत आम्ही हिंदुस्थानी स्त्रिया. गौराचा रुद्रावतार बघून कोणीही पुढे यायला धजावत नव्हता. तेव्हा अवाक होऊन बघणारा सिद्दी जलाल हसून म्हणाला, <laughs> हो गई तेरी इतिहास वाली बकबक. चल अब अपने घर वालों को याद कर, जल्द ही तुझे खत्म करूंगा मैं. अभी खत्म करके तो देख, मुझे हाथ लगा के तो देख. मर्द असशील तर ये पुढे. गौरा कडाडली. हे ऐकून हबशी सिद्दी जलाल आता रागाने पुढे येऊ लागला आणि अचानक दचकून थांबला, कारण गौराच्या मागे आता त्या 50-60 स्त्रिया येऊन उभ्या राहिल्या होत्या. त्यांचे हात आता साखळदंडातून मुक्त झाले होते. सिद्दी मुलतबला मारल्यावर गौराने काही स्त्रियांना मुक्त केले होते आणि त्या स्त्रियांनी इतर स्त्रियांना साखळदंडाच्या जखडातून सोडवले होते. झाडीतून लपून हे दृश्य बघणारे सावजी अचंबित झाले होते. त्यांना या मराठमोळ्या स्त्रियांचा अभिमान वाटत होता. सावजी एकटे त्या 6 हशबांशी लढू शकले असते आणि त्या स्त्रियांना स्वतंत्र केले असते. त्यांचा तोच विचार होता, परंतु ते योग्य संधीची वाट बघत होते. पण ती संधी त्यांना मिळण्याआधीच गौराने डाव साधला होता. क्रोधाग्नीने भडकलेल्या त्या 60 स्त्रियांना बघून हबशांची तारांबळ उडाली होती. त्या स्त्रियांनी किनाऱ्यावरील मोठमोठे दगड हातात घेतले होते. त्या 6ही हबशांना ठेचून मारण्यासाठी त्या सज्ज होत्या. हबशी एक एक पाऊल टाकत मागे सरकत होते, पण सिद्दी जलाल मात्र अजून गौराच्या समोरच उभा होता. त्याची तलवार हल्ल्यासाठी सज्ज होती. गौराही सावध होती. तिने हातातली तलवार मनगटाच्या सहाय्याने गोल गोल फिरवली. तिने जलालवर नजर रोखून धरली होती. तेव्हा सिद्दी जलालने तलवार फिरवली आणि जोरदार प्रहार केला. त्याचा शक्तिशाली प्रहार गौराने कसाबसा झेलला. तिची तलवार डगमगली. ते बघून सिद्दी जलाल कुत्सितपणे ओठ विस्फारत हसला आणि म्हणाला, <laughs> तेरे हात में तलवार अच्छी नहीं लगती, तुम एक औरत हो. कोणत्याही स्त्रीला दुर्बल समजू नको सिद्धा, आणि हिंदुस्थानी स्त्रीला तर नाहीच नाही. बघ तुझ्या साथीदाराची काय अवस्था केलेली आहे.
जो हात त्यानं माझ्या चोळीवर टाकला होता तो हात धडावेगळा झालेला आहे, गौरा त्वेषाने बोलत होती. खामोश खामोश, इस सिद्दी जलाल के ताकत का अंदाजा नहीं है तुझे. तुम सब जंजीरा के सरदार सिद्दी फतेह खान के गुलाम हो, म्हणून तुमचा जीव घेत नाही आहे. नाहीतर एका दमात 60ही स्त्रियांच्या गर्दनात छाटल्या असत्या. मुकाट्यानं गलबतात जाऊन बसा आणि इराकला गेल्यावर गुलाम म्हणून तुमचं कर्तव्य बजावा, सिद्दी जलाल म्हणाला. त्याच्या बोलण्यावर गौरा तिरस्काराने हसली. आम्ही एकतर तुझा जीव घेऊ किंवा आमचा जीव देऊ, पण काहीही झालं तरी तू एकाही स्त्रीला जिवंत नेऊ शकणार नाही तिकडे. सिद्दी जलालच्या चेहऱ्यावरील भाव आता बदलू लागले होते. जंजिराहून गलबत येईपर्यंत त्या स्त्रियांना त्याला जिवंत ठेवायचे होते. काय झालं? नाही मारू शकत ना आम्हाला? मारलंच तरी हरकत नाही. आम्हाला मृत्यूचं भय नाही सिद्धा, पण मरताना तुला नक्की संपू, गौरा म्हणाली. सिद्दी जलालने क्षणभर गौराच्या मागे उभ्या असलेल्या स्त्रियांवर नजर टाकली आणि मग गौराकडे बघत त्याने अचानक गौराच्या तलवारीवर प्रहार केला. त्या अचानक झालेल्या शक्तिशाली प्रहाराने गौराची तलवार हातातून गळून पडली. चपळतेने सिद्दी जलालने गौराच्या केसांना पकडत गोल फिरवत तिची मान काखेत दाबली आणि तिच्या गर्दनीवर तलवारीचे अंकुशदार टोक ठेवून तो ओरडला, सगळ्यांनी हातातले दगड खाली फेका, नाही तो इसकी गर्दन काट दूंगा. त्या स्त्रिया असहाय्य होऊन पाहत होत्या. त्यांना त्यांच्या जीवाची पर्वा नव्हती, पण गौराला मरताना त्या बघू शकत नव्हत्या. तेव्हा संधी साधून मागे राहिलेले 5-6 हबशीही तलवारी उपसून पुढे आले. इतक्यात एक खंजीर चक्राकार फिरत येऊन सिद्दी जलालच्या मानेत घुसला. तो मोठ्याने किंचाळला. त्याची तलवारीची पकड ढिली झाली आणि तो जमिनीवर कोसळला. सगळे हबशी गोंधळले. खंजीर कुठून आला हे कोणालाही कळत नव्हते. स्त्रियाही विस्मयचकित झाल्या होत्या. तेव्हा झाडीतून सावजी बाहेर आले. स्मित करत ते हबशांना पाहू लागले. एक भुवई उंचावून त्यांनी एका हबशाला चिडवले. तो हबशी हुंकार भरत तलवार उपसून सावजीवर धावून गेला. तो काहीच पावले पुढे आला इतक्या सावजीने कमरेतून दुसरा खंजीर काढला आणि त्याच्या दिशेने भिरकावला. तो हबशी तसाच जागच्या जागी थांबला, कारण तो खंजीर त्याच्या पोटात घुसला होता. त्याची तलवार जमिनीवर गळून पडली. ती तलवार सावजीनी उचलली आणि ते इतर हबशांवर चालून गेले. सावजी हबशांशी झुंज देत होते. सावजींनी हबशांना त्या स्त्रियांच्या स्वाधीन केले. सर्व स्त्रियांनी त्यांचा मूळ मायाळू स्वभाव सोडून अतिशय क्रूरपणे त्या हबशांचा वध केला आणि कोकणवासियांवर हबशांकडून होणाऱ्या अत्याचाराचा प्रतिशोध पूर्ण केला. धन्यवाद, तुम्ही आमचे प्राण वाचवलेत, गौरा सावजींना म्हणाले. मनुष्य म्हणून हे माझं कर्तव्यच होतं. धन्यवाद बोलून मी तुमच्यावर उपकार केल्याची भावना मला देऊ नका. आणि तसंही तुम्हाला माझ्या मदतीची आवश्यकता मुळीच नव्हती. तुम्ही सर्व स्त्रियांनी मिळून त्या हबशांना संपवलंच असतं.
हबशांचं दुसरं गलबत येण्याआधीच तुम्ही सुरक्षित ठिकाणी पोहोचलं पाहिजे. पण असं सुरक्षित ठिकाण कुठं आहे? राजापुरीपासून श्रीवर्धनपर्यंत हबशांचा अधिकार आहे आणि आता तर आम्ही आमच्या गावातसुद्धा पाऊल ठेवू शकत नाही. तिथून आम्हाला पुन्हा उचलून घेऊन जातील ही हबशी. सिद्धीपासून लपवण्यासाठी आम्हा 60 स्त्रियांना एकही सुरक्षित ठिकाण नाही आहे. आहे असं एक ठिकाण, स्वराज्य. सावजींच्या तोंडून स्वराज्य हे नाव ऐकताच गौराने चकित होऊन पाहिले. होय, खूप ऐकलं आहे Shivaji राजांच्या कर्तृत्वाबद्दल, त्यांच्या प्रजाहित दक्षतेबद्दल. आपण सुखरूप राहू शकतो असे ठिकाण जवळच आहे हे त्या सर्व स्त्रियांच्या लक्षात आले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाश्रूसोबत स्मित खुलले. इथून जवळच एक आश्रम आहे. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना तिथं पोहोचावं लागेल. तुम्ही इथं स्वराज्यात पूर्णतः सुरक्षित आहात. हबशी तुम्हाला शोधायला इथं कधीही येणार नाही. संध्याकाळ होईपर्यंत सर्व स्त्रिया सावजींनी निर्देशित केलेल्या श्रीवर्धनपासून जवळच राणावली गावाच्या बाहेर एका तलावाच्या समोर स्थापित आश्रमात पोहोचल्या होत्या. सावजीसुद्धा पोहोचले होते. हा आश्रम म्हणजे बहिर्जी पथकांचे गुप्तस्थळ व प्रशिक्षण शाळा होती आणि आश्रमातील स्नातक हे बहिर्जी पथकांचे हेर होते. गौरा सावजीला म्हणाले, इथली सुरक्षितता आम्हाला जाणवत आहे. जणू आमचा पुनर्जन्म झाला आहे असं आम्हाला वाटत आहे. परदेशात गुलाम म्हणून आमची विक्री करण्यात येणार होती. त्यानंतर कित्येक रात्र कित्येक दिवस आम्ही मृत्यूची वाट बघत जगणार होतो. पण आता स्वातंत्र्याचा मोकळा श्वास घेत आहोत.